मी सांगतो आपल्याला, मागच्या 10 वर्षाची कामं एका बाजूला आणि 3 वर्ष कोविड होता, निधी खासदाराला नव्हता, निव्वळ 2 वर्षाची कामं एका बाजूला, जर त्यांच्यापेक्षा 10 पट कामं मी केली नसतील तर मी खासदारकीला उभारणार नाही. मी हे आधीच डिक्लेअर केलंय. जे काम करतो तो ठोक बजावून सांगू शकतो. जे तुम्ही मला लेखी दिलंय तुमच्या गावामध्ये तपासून घ्या, ते काम चालू आहे का नाही, त्याची मंजुरी आहे का नाही, त्याचा निधी आलाय का नाही, ते पूर्णत्वास गेलंय का नाही. प्रत्येक गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, अगदी चांदोलीच्या अभयारण्यापासून खिद्रापूरच्या असणाऱ्या कोपेश्वरापर्यंत प्रत्येक गावाला या ठिकाणी मी निधी देण्याचा प्रयत्न केलाय. नरेंद्र मोदी साहेब कायदे तयार करणाऱ्या यंत्रणेमध्ये देश पातळीला कुठं पुढे घेऊन जायचं, राष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या या व्यवस्थेला कशी बळकटी द्यायची, जगाच्या पाठीवरची महासत्ता होणार म्हणून देशाला या ठिकाणी अब्दुल कलाम सांगून गेले, पण त्या देशाला विकसित भारतामध्ये निर्माण करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांसारखा एक कार्यकर्ता करतोय. तुमच्यापैकी समोर बसलेल्यांच्या पैकी काय होतं या देशाच्या कायदे व्यवस्थेमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. काय कायदे तयार होतात आणि ज्याचा फायदा आपल्याला होतो. तुमच्यापैकी रेशन मोफत मिळणारी लोक किती आहेत, जरा हात वर करा. घरामध्ये रेशन मोफत मिळतंय आणि या ठिकाणी सांगायला पाहिजे, मिळतंय की नाही? तुला जोरात मिळतंय, डबल मिळतंय. पीएम किसान योजनेमध्ये ज्यांच्या खात्यावर पैसे येतात जरा त्यांनी हात वर करायचं. जरा कॅमेरा उलटा फिरवून बघा, ही माणसं नरेंद्र मोदी काय देशामध्ये करतायत याची साक्ष देत आहेत. आतापर्यंत गरीबाला मोफत धान्य देणारा देश ह्या ठिकाणी आपण जर बघितलं, 140 कोटी जनतेपैकी 80 कोटी जनतेला मोफत धान्य देणारा नरेंद्र मोदी सरकार आहे. गोरगरिबाच्या पीएम किसान योजनेमधनं किसानाचा सन्मान वाढवणारा नरेंद्र मोदी सरकार आहे. हे कायदे करणारं सरकार कोण असेल तर नरेंद्र मोदी साहेबांच्या निमित्तानं त्या ठिकाणी काम होतंय. आणि मला अभिमानानं सांगितलं पाहिजे, मी असेल किंवा या ठिकाणी श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, बाळ सरकार, आदित्यजी, राहुल भैया या ठिकाणी आलेले आहेत. राहुल भैया तुम्ही जरा बाहेर गेला होता, मी आधीच गुरुदत्तचं नाव घेतलं होतं. गाडगे साहेबांनी ही ताकद या ठिकाणी या पंचकृषीमधली यड्रावकर साहेबांनी, आपण सर्वांनी, आवाडे साहेबांनी एकत्रपणे उभी केली. आणि भाजपा महायुतीचा, शिवसेना महायुतीचा उमेदवार म्हणून मी इथे येत असताना आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी धैर्यशील इथे आलाय. दत्तवाडकरांनी प्रामाणिक प्रेम माझ्या कुटुंबावर केलं. लोकनेते खासदार बाळासाहेब माने असतील, निवेदिता माने वहिनी असतील किंवा धैर्यशील असेल, यांच्या पाठीशी आपण बळ उभा करण्याचं काम केलं. गावागावामधल्या तरुणांनी माझ्याकडे अपेक्षेनं पाहिलं आणि मग त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मला एक शिवधनुष्य उचलायचं होतं. ते शिवधनुष्य उचलण्याची ताकद मला कुणी दिली असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली. हे आपल्याला मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी ती ताकद दिली, पहाडासारखे माझ्या पाठीशी उभे राहिले. एक तरुण सहकारी माझ्याबरोबर लोकसभेमध्ये काम करतायत. आज मला या ठिकाणी बाळ सांगितलं पाहिजे, केंद्रामध्ये 370 हटवण्याचं काम कधी झालं? या शासनानं केलं. धैर्यशिल माने असतील किंवा श्रीकांतजी शिंदे असतील, या दोघांनीही 370 हटवण्यासाठी मतदान हे या ठिकाणी भारत देशाच्या बाजूने केलंय आणि मग 370 त्या ठिकाणी हटलंय. त्याला ताकद देण्याचं काम तुम्ही केलं. तुम्ही मला मतदान देऊ शकलात म्हणून मी 370 हटवण्यासाठी मत देऊ शकलो. तुम्ही मला मतदान देऊ शकलात म्हणून गोरगरिबांच्यासाठी अन्न सुरक्षा कायदा आपण या ठिकाणी तयार करू शकलो. तुम्ही मला मतदान दिला म्हणून खऱ्या अर्थानं पंतप्रधान आवास सारखी योजना आज गावागावामध्ये येऊ शकते. सांगेन, संकट काळी धावून येतो तोच आपला असतो. आणि मी मुद्दामून सांगेन, मी खासदार त्यावेळी पहिल्यांदा झालो, 19 साली पूर आला, ज्यावेळी कुणी या ठिकाणी मदतीला यायचा वाट बघत होतं, त्यावेळी सगळ्यात प्रथम महाराष्ट्राचा कोण मंत्री आपल्या तालुक्यासाठी धावून आला असेल तर तो एकनाथजी शिंदे हे आपल्याला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मी मुद्दामून विनंती करतो की तुम्ही अतिशय उत्साहानं रॅली काढली म्हणून मला समजलं येतात, रॅली काढली, ताकदीने युवकांनी इथपर्यंत येण्याचा उपक्रम केला, पार कोपऱ्यापर्यंत आता लोक मावत नाहीत इथपर्यंत या ठिकाणी हे दत्तवाडचा चौक भरलेला आहे. या दत्तवाडच्या चौकातनं खऱ्या अर्थानं एक क्रांतीची ज्योत घेऊन मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. हे धनुष्यबाण आपल्यापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. मी प्रामाणिक काम केलंय. या मतदारसंघातलं पुस्तक मी तुमच्या घरामध्ये या ठिकाणी प्रत्येकाच्या पाठवणार आहे. काय धैर्यशील मानेनं काम केलं ना ते एकदा डोळेसपणे पाहून घ्या. खरंच खासदाराचं काम जर असेल तरच त्याला मतदान द्या. काय गेल्या 10 वर्षामध्ये झालं आणि काय 5 वर्षामध्ये मागच्या मी केलं त्याचा लेखाजोखा मी या ठिकाणी मांडलाय. मी सांगतो आपल्याला, मागच्या 10 वर्षाची कामं एका बाजूला आणि 3 वर्ष कोविड होता, निधी खासदाराला नव्हता, निव्वळ 2 वर्षाची कामं एका बाजूला. जर त्यांच्यापेक्षा 10 पट कामं मी केली नसतील तर मी खासदारकीला उभारणार नाही. मी हे आधीच डिक्लेअर केलंय. जे काम करतो तो ठोक बजावून सांगू शकतो. जे तुम्हाला लेखी दिलंय तुमच्या गावामध्ये तपासून घ्या, ते काम चालू आहे का नाही, त्याची मंजुरी आहे का नाही, त्याचा निधी आलाय का नाही, ते पूर्णत्वास गेलंय का नाही. प्रत्येक गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, अगदी चांदोलीच्या अभयारण्यापासून खिद्रापूरच्या असणाऱ्या कोपेश्वरापर्यंत प्रत्येक गावाला या ठिकाणी मी निधी देण्याचा प्रयत्न केलाय. 563 गावांच्या पैकी 511 गावांपर्यंत या ठिकाणी निधी गेलाय. दत्तवाडकरांच्या साठी सुद्धा इथे ग्रामपंचायतीमध्ये मी बैठका घेतलेत. तरसाचा हल्ला झाला का कुत्र्याचा हल्ला झाला म्हणून या ठिकाणी अफवा झाली होती, तुम्हाला आठवतंय का बघा. त्यावेळी सुद्धा खासदार इथे या ठिकाणी होता. एक मयत सुद्धा त्यामध्ये आपल्या गावातलं त्या ठिकाणी झालं होतं. लोक अफवा पसरवत, आमच्या गावाला आलेच नाहीत, गेलेच नाहीत, मग तुम्ही रोज येऊन काय करताय? खासदार रोज तुमच्या गावाकडे आला समजा, 563 गाव आहे, 563 गाव, किती दिवस लागतील मला तुमच्या गावाकडे यायला? एक दिवसात एक गाव केलं तर? खासदाराचं काम गावाकडे येऊन नुसतं चक्कर मारून जाणार आहे की गावामध्ये खऱ्या अर्थानं विकासामध्ये या ठिकाणी भर टाकणं आहे.